शिव व्हावे प्रसन्न, पार्वतीने द्यावे सौभाग्यदान. हरितालिका तृतीयेच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हरितालिकेची माहिती, तिथी आणि योग्य मुहूर्त याची आज आपण माहिती जाणून घेऊ. भाद्रपद तृतीया शुक्ल या दिवशी महिला हरितालिका तृतीया निर्जला व्रत पाळतात. हे व्रत खूप कठीण असते. विवाहित महिलांसाठी हा एक विशेष सण आहे आणि महिला या दिवशी निर्जला व्रत पाळतात आणि विवाहित महिला त्यांच्या पतीच्या आणि अविवाहित मुलींच्या दीर्घायुष्याच्या कामनासह भगवान शिव आणि माता पार्वतींच्या मातीची मूर्तीची पूजा करतात, जेणेकरून त्यांना चांगला वर मिळतो आणि विवाहित महिलेच्या पतींचे दीर्घायुष्य वाढते. आता आपण जाणून घेऊ की हरितालिका व्रताची तारीख कोणती आहे. यावर्षी हरितालिका तृतीया 26 ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे आणि तृतीया तिथीची सुरुवात 25 ऑगस्ट दुपारी 12:30 वाजता आणि समाप्ती 26 ऑगस्ट दुपारी 1:54 वाजता होईल. तर आपण हरितालिकेचा व्रत हा 26 ऑगस्ट रोजीच साजरा करूया. तर आता आपण जाणून घेऊ की या पूजेचा मुहूर्त कोणता आहे. तर त्याआधी आपल्या 24 तासामध्ये 8 प्रहार असतात. तर प्रहार हे काय आहे? प्रहार म्हणजे दिवसाचे 4 प्रहार म्हणजे सकाळ, मध्यान्ह, दुपार आणि संध्याकाळ. आणि रात्रीचे 4 प्रहार म्हणजेच प्रदोष, निशीथ, प्रयमा आणि उषा. तर पहिली पूजा सकाळी 4:30 ते 5:16 किंवा 11 ते 12 दरम्यान करायची. दुसरी पूजा संध्याकाळी 6:36 ते 7:45 दरम्यान करावी. तर तिसरी पूजा ही 11:56 तर 12:42 दरम्यान करावी. आणि जी चौथी पूजा आहे ती रात्री 2:30 ते 3:30 दरम्यान करावी. आणि पाचवी पूजा सकाळी 5 वाजता किंवा ब्रह्ममुहूर्तावर करावी. पारण फक्त सकाळच्या पूजेनंतरच केली जाते. त्यानुसार वेळेनुसार मुहूर्तात काही मिनिटाचा फरकसुद्धा असू शकतो. तर आता आपण जाणून घेऊ की या व्रताचे काय नियम आहे. दिवस सुरू होण्यापूर्वी अन्न आणि पाणी सोडून द्यायचे. सूर्योदयानंतर दैनंदिन कामे संपल्यानंतर आपली पूजा सुरू होते. उपवासाचा संकल्प घेतला जातो आणि नंतर विधीनुसार पूजा सुरू होते. दुसऱ्या दिवशी पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. तसेच श्रद्धेनुसार जर कोणत्याही अविवाहित किंवा विवाहित महिलेने एकदा हा व्रत करायला सुरुवात केली तर तिला आयुष्यभर हा व्रत पाळावा लागतो. आजारी पडल्यास एखादी दुसरी स्त्री किंवा पती हा व्रत पाळू शकतो. तसंच आणखी एक मान्यता आहे की कोणत्याही प्रकारचे अन्न किंवा इतर कोणताही पदार्थ सेवन केला तरी अन्नाच्या स्वरूपानुसार पुढचा जन्म फक्त या योनीतच होतो. पण ही एक फक्त एक श्रद्धा आहे.
या व्रतात महिलांना संपूर्ण रात्र जागे राहून 8 प्रहारानुसार मातीपासून बनवलेल्या शिवलिंगाची पूजा करावी लागते आणि संपूर्ण रात्र जागे राहिल्यानंतर भजन, कीर्तन किंवा जप करावा लागतो. या व्रताच्या वेळी हरितालिका तीजव्रत कथा ऐकणे खूप आवश्यक आहे. असे मानतात की या कथेशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते. तर आता आपण जाणून घेऊ की ही हरितालिकाची पूजा आपण कशी करायची आणि तिला लागणारे साहित्य आणि त्याची पद्धत. तर या पूजेसाठी पूजेमध्ये आपल्याला पंचामृत, मिठाई, फळं, फुले, नारळ, कापूर, कुंकू, सुपारी, सिंदूर, अबीर, चंदन, लाकडी स्टूल, पितळचा कलश, तसेच कापूर, अंगारा, केशर, कस्तुरी आणि कमळाचे पाणी, सोबतच आंबा किंवा ऊसाचा रस आणि सुहागाच्या 2 पेट्या, भोग, प्रसाद, गूळ, तूप अशा अनेक प्रकारची पाने इत्यादींचा समावेश असतो. त्यासोबतच 16 प्रकारची पाण्यांची 16 गाठा करून आपल्याला त्या पूजेसाठी लागतात. तर आता आपण जाणून घेऊ की हरितालिकेच्या व्रताची पद्धत. तर या दिवशी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्ती वाळू आणि काळ्या मातीपासून हाताने बनवल्या जातात. काही लोक पार्वतीसह सखीची पण पूजा करतात. पूजास्थळ फुले आणि पानांनी छान सजवून घ्यावे. चौरंग ठेवून त्यावर केळीची पाने पसरावी. भगवान शंकर, माता पार्वती आणि गणेश यांच्या मूर्तीची स्थापित करावी. यानंतर सौभाग्याच्या सर्व वस्तू माता पार्वतीला अर्पण कराव्या. तसंच शंकराच्या मूर्तीची सुद्धा आपण छान पूजा करावी आणि तृतीयेची कथा ऐकून रात्री जागरण करावे. आरतीनंतर सकाळी देवी पार्वतीला कुंकू अर्पण करा आणि दही भाताचे छान नैवेद्य दाखवून आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. सकाळी भगवान शिव, पार्वती आणि श्री गणेशांचे विधिपूर्वक विसर्जन करावे आणि पारण सुरू करावं. तर आता आपण जाणून घेऊ की या हरितालिकेची जी कथा आहे ती कशी आहे. तर एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ आणि नद्यात गंगा श्रेष्ठ. त्याप्रमाणेच हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याचं पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून तू मोठं तप केलंस. 64 वर्षे तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख तू सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. तो तिच्यायोग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविले आहे. म्हणून मी इथे आलो आहे. ज्यावेळेस ही गोष्ट नारदनी हिमालयाला सांगितली त्यावेळेस हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून निघून विष्णूकडे गेले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस की महादेवावाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एक घोर अरण्यात नेलं. तिथं नेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केला. तिथे माझी लिंग पार्वतीसह स्थापिलीस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्याला सांगितलीस. आणि मला शिवासोबतच लग्न करायचं आहे याचं वचन तिने हिमालयाकडून घेतलं आणि यानंतर तो तुला घरी घेऊन गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असं म्हणतात. अशी ही या पूजेची विधी आहे. तर तुम्हाला ही हरितालिकेची माहिती, यामागची कथा, याचं मुहूर्त, याची पूजा कशी वाटली तर मला नक्की कमेंट्स करा आणि तुम्हीसुद्धा हरितालिकेचा व्रत करा.